सामाजिक कार्यकर्ता सौ रंजना राऊत आणि महसूल सेवक राजू गायकवाड यांच्या सहकार्याने मारेगाव तालुक्यातील सिंधी गावात मोठ्या उत्साहात तान्हापोळा साजरा करण्यात आला. या तान्ह्या पोळ्यात पहिले बक्षीस पवन धुर्वे, द्वितीय बक्षीस रोहन गायकवाड आणि तृतीय बक्षीस प्रतीक राऊत यांना देण्यात आले. तर प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून अभय बोंडे, ईशान उमरकर, हर्षद काळे यांना देण्यात आले. तसेच प्रत्येक नंदी सजावटीला गणपत धवस, देवा गायकवाड यांच्याकडून प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यात प्रथम बक्षीस शिवशक्ती मंडळ यांच्याकडून, द्वितीय बक्षीस सौ निलिमा चंद्रशेखर थेरे यांच्याकडून, तर तृतीय बक्षीस राजू बलकी आणि विनोद भागवत यांच्याकडून देण्यात आले. तर प्रोत्साहनपर बक्षीस पोलीस पाटील सिंधी यांच्याकडून, जिल्हा परिषद शाळा सिंधी यांच्याकडून आणि सुरेश बोंडे पोलीस पाटील यांच्याकडून देण्यात आले. यावेळी श्री सपाट यांच्याकडून समस्त सिंधी ग्रामवासी आणि शिवप्रतिष्ठा सिंधी यांच्या सहकार्याने तान्हा पोळा आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने या तान्हा पोळ्यात उपस्थित होते. ही माहिती मारेगाव येथून सुदर्शन टेकाम यांनी दिली.